Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.
वंदामी भंते. या बौद्ध धम्म परिषदेसाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब आणि तुम्ही एका डोळ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची क्रांती आणि एका डोळ्यामध्ये तथागत गौतम बुद्धांची शांती घेऊन आलेल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज या सोलापूर जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक धम्म परिषद संपन्न होत आहे आणि या ऐतिहासिक धम्म परिषदेकरिता ज्या आयोजकांनी रक्ताचं पाणी करून हे संयोजन आणि नियोजन केलं, नेटकं नियोजन केलं, त्या सगळ्या आयोजकांना आणि सगळ्या संयोजकांना मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम करतो. जय भीम. संविधानाच्या अमृत महोत्सवामध्ये, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतर संविधानाच्या अमृत महोत्सवामध्ये या कुर्डुवाडी या आंबेडकरी चळवळीच्या बाले किल्ल्यामध्ये ही धम्म परिषद आता संपन्न होत आहे. ज्या ज्या ठिकाणी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी परिषदा घेतलेल्या आहेत, त्या सगळ्या परिषदांमध्ये त्यांनी ऐतिहासिक ठराव पारित केलेले आहेत आणि त्या ठरावांवरती बाबासाहेबांच्या अनुयायांनी अनुकरण केलेलं आहे आणि त्या अनुकरणामुळं आज जी क्रांती आपल्याला बघायला मिळत आहे, ती क्रांती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या परिषदा घेतल्या होत्या, त्या परिषदांमध्ये जे ठराव पारित केले होते आणि त्या ठरावांवरती त्यांच्या अनुयायांनी जी अंमलबजावणी केली आणि त्या अंमलबजावणीमुळे आज हे सुख, समृद्धी आणि ऐश्वर हे आपल्याला आज या ठिकाणी लाभलेलं आहे. त्याच्यामुळं सध्याच्या ज्या अडचणी आहेत, धम्म बांधवांच्या ज्या अडचणी आहेत, त्या अडचणींवरती, याच्यावरती वार करणं गरजेचं आहे. काही ठराव त्याच्यामध्ये पारित करणं अतिशय महत्वाचं आहे. त्याच्यामुळं सध्याची बौद्धांची केंद्राची आणि राज्याची परिस्थिती, त्याचबरोबर राज्यामध्ये बौद्धांना चिरडण्याचं, त्यांचं आंदोलन दडपण्याचं जे प्रकार या ठिकाणी RSS आणि बीजेपीच्या पिलावळीनं सुरू केलेले आहेत, त्यांच्या नांग्या ठेचण्याची ही वेळ आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळीजण या ठिकाणी जमलेलो आहोत.
या धम्म परिषदेच्या निमित्ताने आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेबांना माझी नम्र विनंती राहील की बीजेपीनी आणि आरएसएसने बौद्ध आणि अनुसूचित जाती जमातीचा हक्काचा निधी इतरत्र वळवलेला आहे, पळवलेला आहे. हजारो कोटी निधी त्यांनी इतर योजनांसाठी अखर्चित ठेवलेला आहे आणि लपवलेला आहे, वळवलेला आहे. त्याच्यामुळं बीजेपी आणि आरएसएस आणि त्यांच्या सगळ्यांचा या ठिकाणी निषेध तर व्यक्त केलाच पाहिजे, पण बौद्धांची जर प्रगती करायची असेल खऱ्या अर्थाने तर मात्र बौद्धांचा आणि अनुसूचित जातीचा आणि अनुसूचित जमातीचा हक्काचा निधी इतरत्र वळवू नये, तो अखर्चित ठेवू नये. याकरिता बजेटचा कायदा राज्यात आणि केंद्रात झाला पाहिजे, अशी मागणी सुद्धा या धम्म परिषदेच्या निमित्ताने आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेबांच्या पुढं या ठिकाणी मी करीत आहे. या मंत्रालयामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये बौद्ध आणि अनुसूचित जाती आणि जमातीचा दलित आदिवासींच्या 734 हत्या या 10 वर्षाच्या काळामध्ये झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे कंटिजन्सी प्लॅन, आकस्मिकता योजना, या बौद्धांचं आणि या सगळ्यांचं पुनर्वसन करण्याचा जो आकस्मिकता योजना आहे ती मंत्रालयामध्ये पेंडिंग आहे. मंत्रालयामध्ये सध्याच्या ज्या मुख्य सचिव आहेत त्यांच्या वडिलांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी परदेशामध्ये शिकायला पाठवलेलं होतं. सध्याचे जे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे आहेत ते हर्षदीप कांबळे सुद्धा अशा प्रकारच्या धम्म परिषदा ठेवतात आणि एका वेळेस 734 खून प्रकरणांमध्ये पुनर्वसन करण्याची फाईल त्यांच्या टेबलवरती आहे, परंतु त्याच्यावरती सही झालेली नाही. आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेबांना नम्र विनंती आहे की तुमचा शब्द ते कुणी मोडणार नाही, मोडण्याची ताकद नाही. ज्या बाबासाहेब आंबेडकरांमुळे ते सर्व्हिसमध्ये आहेत, ते खुर्चीवरती आहेत, त्याची परतफेड करण्याची ही योग्य वेळ त्यांच्यावरती आलेली आहे. त्याच्यामुळं हा शब्द सुद्धा त्या ठिकाणी कंटिजन्सी प्लॅनचा, आकस्मिकता योजनाचा सगळ्या खून प्रकरणात, खून, बलात्कार, जाळपोळ प्रकरणांमध्ये पेन्शन, जमीन आणि नोकरी देण्याचा जो प्रस्ताव आहे तो मंत्रालयामध्ये पेंडिंग आहे आणि तो पारित करण्यासाठी तो सुद्धा ठराव मी या ठिकाणी नम्रपणे तुमच्या पुढे मांडत आहे. आदरणीय कांबळे साहेब, सुकुमार कांबळे साहेब आता गेले, अजून ते इथंच आहे. माझं त्यांना सांगणं आहे की या महाराष्ट्रात ज्या ज्या वेळी मातंग समाजावरती अन्याय अत्याचार झाला, हा बौद्ध समाज कुठेही मागे राहिला नाही. बौद्ध समाज थोरला भाऊ म्हणून पुढे आला आणि ह्या अत्याचाराचा बिमाड केला आणि ह्या सगळ्या कुटुंबांचं पुनर्वसन करण्यासाठी बौद्धांनी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. कुठल्याही जातीवरती, धर्मावरती, कुणावरतीही अन्याय अत्याचार झाला तर बौद्ध म्हणून आमची आणि ह्या सगळ्या बौद्धांची भूमिका बौद्धांनी वेळोवेळी दाखल केलेली आहे. या सोलापूर जिल्ह्यामध्ये जेवढ्या मातंग समाजाच्या कुटुंबांच्या हत्या झाल्या, बलात्कार झाले, त्या सगळ्या कुटुंबांचं पुनर्वसन करण्याचं काम या बौद्ध वैभव गीतेने केलं. या सोलापूर जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी मातंग होला चर्मकार आणि दलित आदिवासी बांधवांवरती अन्याय अत्याचार झाला, सगळ्यात अगोदर बौद्ध बांधव छातीचा कोट करून पुढे उभा राहिला. हे आमच्या पूर्वजांनी केलेलं आहे, आमच्या वाडवडिलांनी केलेलं आहे आणि तेच आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी करीत आहे. खूप लढाऊ नेते आणि कार्यकर्ते या कुर्डुवाडीमध्ये आणि या माढा तालुक्यामध्ये सगळे लढाऊ नेते आहेत आणि सगळ्यांनी वेळोवेळी हे दाखवून दिलेलं आहे की बाबासाहेबांचं रक्त अंगामध्ये, धमन्यांमध्ये वाहतं हे आयल्या गैऱ्याचं काम नाही. आणि त्याच्यामुळं आज आयोजकांनी इथं जेवढी माणसं आहेत ते खरी बौद्ध आहेत. बाबासाहेबांचं रक्त त्यांच्या अंगामध्ये आहे आणि म्हणून त्यांनी रक्ताचं पाणी करून ही धम्म परिषद या ठिकाणी बोलवली. त्यांना कुणाला बोलवता आलं नसतं का? मंत्री, आमदार, खासदार, मुख्यमंत्री सगळे जण या ठिकाणी आणता आले असते, पण स्वाभिमानी बाणा त्यांनी अजिबात कुठं ठेवला नाही. म्हणून स्वाभिमानी बाणाने बाबासाहेबांचं रक्त आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेबच प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी आले पाहिजेत, असं सगळ्या समाज बांधवांनी एकमुखाने मागणी केल्याच्या नंतर आज तुमचे पाय या धम्म परिषदेला लाभले आणि ही धम्म परिषद पावन झाली साहेब, पावन झाली. एखाद्या मुख्यमंत्र्याला आणि प्रधानमंत्र्याला जो मान सन्मान मिळत नाही तो आमच्या महिला भगिनींनी, समता सैनिकांनी साहेब सल्यूट मारून तुमचं स्वागत या ठिकाणी केलं. तुम्ही यायच्या अगोदर तास 2 तास आमची सगळी माणसं, सगळी जण उभा होते. भीमराव साहेब कधी येणार आहेत, बाबासाहेबांचं रक्त कधी येणार आहे, या स्टेजवरती कधी चढणार आहे, या धम्म परिषदेला ते कधी बोलणार आहेत, याची उत्सुकता आमच्या सगळ्या माणसांना कालपासून आजपासून लाभलेली आहे. तुमचे शब्द कानावरती पडण्यासाठी ही जनता सगळे आतुर आहे. त्याच्यामुळं बौद्ध बांधवांनी या ठिकाणी त्यांनी जे जे ठराव मांडतील, ज्या सूचना देतील त्याच्यावरती काम करणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, काम आहे. उत्तर प्रदेशमध्ये, बिहारमध्ये अन्याय अत्याचार झाल्यावरती कुर्डुवाडीमध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये निवेदन घेऊन जाणारी माणसं, हिथं अन्याय अत्याचार झाल्यावर, सोलापूर जिल्ह्यात अन्याय अत्याचार झाल्यावर शिपूट घालून पळून जाणारी माणसं सुद्धा या ठिकाणी आलेली नाहीत. हे जे दलाल आहेत, भडवे आहेत, हे दलाल भडवे आपण चळवळीतले आता शोधले पाहिजेत आणि खडे वेचून बाहेर काढल्यासारखं त्यांना वेचून बाहेर टाकलं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी आयोजन केलं, नियोजन केलं, नेटकं नियोजन केलं आणि ही सगळी स्वाभिमानी माणसं या ठिकाणी बोलवलेत आणि हा कार्यक्रम संपन्न केला. याबद्दल तुमचं पुन्हा एकदा तुम्हाला क्रांतिकारी जय भीम करतो. जय भीम, जय संविधान.
सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहत रहा Dhankaruna news channel.
Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.